तर आज आपण कॅपॅसिटरच्या सिरीज कनेक्शन बद्दल माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं की सिरीज करायचं का, तर काही ठिकाणी असं आहे की टू फेजची मोटर आहे आणि तिथं कॅपॅसिटर सारखा उडतो, वारंवार खराब होतो. तर असा रेडीमेड सिरीज कॅपॅसिटर पण मिळतो, पण असा जर अवेलेबल नसेल तर आपल्या जे काही एक्झिस्टिंग कॅपॅसिटर आहे त्याचं आपण सिरीज कनेक्शन करू शकतो. सिरीज म्हणजे काय करायचं की दोन्ही कॅपॅसिटरच्या एक एक वायरी एकमेकांना जोडून घ्यायच्या, कुठल्या पण झालं हे सिरीजमध्ये झालं आणि याला चिकट टेप लावून टाकायचं पूर्ण पॅक. आता या दोन वायरी झाल्या. आता हे दोन 72चे कॅपॅसिटर आहेत. मी जर सिरीजमध्ये जोडलं आणि चेक केलं तर लक्षात ठेवा हा एक्झॅक्टली हाफ सिरीज केल्यामुळं तुम्ही मीटरवर जर व्हॅल्यू बघितली तर ती 36 MFD तुम्हाला एक मिनिट दाखवतोय. मी हे सिरीजमध्ये जोडलंय आणि उरलेलं जर तुम्ही आता मीटरमध्ये चेक करा तुम्हाला 36 MFD हे तुम्हाला मीटरमध्ये दाखवतंय. तर सिरीज कनेक्शन हे अशा प्रकारे करायचं. यानं फायदा काय होतो, दोन 72चे मी सिरीजमध्ये जोडलं की 36 MFD होतंय, पण तुमचं किती जरी व्होल्टेज आलं म्हणजे व्होल्टेज जास्त व्होल्टेजमुळे जर कॅपॅसिटर उडत असेल तर ते व्होल्टेज दोन्हीला निम्म निम्म जातं. त्यामुळे सारखा सारखा कॅपॅसिटर खराब होत असेल तर तुम्ही सिरीज करून कॅपॅसिटर वापरा. म्हणजे तुम्हाला जर 72 MFDचा सिरीजचा कॅपॅसिटर बनवायचा असेल तर तुम्हाला 144चे दोन म्हणजे एक्झॅक्टली डबल घ्यावे लागतील आणि ते दोन सिरीजमध्ये जोडून तुम्ही एक 72चा करू शकता, जेणेकरून तुमचा कॅपॅसिटर सारखा सारखा उडणार नाही. धन्यवाद.